300 रुपये, 10, 20, 30, 40, 45 रुपये, 48, 50 रुपये, डी 351, 55, 60 रुपये, डबल बी. गेली मी आहे, तू काय काळजी करतो एवढं? नाही, घाबरू नको तुला. 351, 55, डबल बी. 311, 15, 25, 30 रुपये, 35 के. 310, 20, 30, 40, 45, 47, 48.
अच्छा.
310, 20, 30, 40, 45, 46, 48, डबल बी.
कुठं राहिला आता?
310, 20, 30, 40, 45, 46, 47. श्यामभाऊ. 310, 20, 30, 40 रुपये के. 311, 15, 25, 30, 35, एम. 310, 20, 30, 40, 45, 51, SP. 340, 45, R.
मांडा केवढं?
नाही का सर? 311, 15, 25, 30, 35, एम. 335, एम. 251, 55, 311, 25, 30, 35, MRK. 300 रुपये, 10, 20, 25, 30, 35, 40 रुपये. शंभू. 310, 20, 30, 35, 40, 45 रुपये. शंभू. 311, 12, 15, 25, 30, 40 रुपये. करू का शंभू?
नको, नको.
MRK. 310, 20, 30, 40, 45, 46, 47, जी. 351 रुपये आर. बोलो, 300 रुपये.
वोल्टा आहे तो.
345, 51 रुपये सुपर द्यायचे.
मैं कॉल करता ना, ऑफिस चालू है. हाँ, 300 रुपये.
वोल्टा आहे 300.
ते 340 डी कर. 300 रुपये, 10, 20, 30, 40, 45 रुपये, 46, 48 रुपये, 350 डबल बी. 310, 20, 30, 40, 45 रुपये, 46, 48, 50 रुपये डी. 310, 20, 30, 35 एम.
बोल ना. आला हवा.
310, 20, 30, 40, 45, 48. 300 रुपये, 10, 20, 30, 40, 45, 50 रुपये, 51, 52 रुपये. चाळीस मार्क डबल बी करतो. 300 रुपये, 10, 20, 30, 35 रुपये MRK. 310, 20, 30, 40, 45 शंभो. वरून या, वरून या, वरून.
नाही, राहू दे, काय नाही अडचण.
310, 20, 30, 40, 45 डी. 300 रुपये, 10, 20, 30, 40, 45, 48 डी.
2 रुपये वाढवा ना.
351 डबल बी. कपडे फाटले, कशाहून फाटले समजायचं.
बाबा, 2 रुपये वाढव, पाटलाला 50 करा.
300 रुपये, 10, 20, 30, 40 रुपये शंभू. 310, 20, 25, 30, 35 एम. 310, 20, 30, 35 एम. 200 रुपये डबल के. तापाची खाली मारायला. 310, 20, 30, 35.
बास झालं.
हा?
बास झालं, गोल्टा आहे.
एम एम. हा.
श्याम आहे, श्याम कराय.
हे श्याम कर रे. 311, 15, 25, 30 एम. 310, 20, 30, 40, 45, 48 डी. 310, 20, 30, 40 डी. 250, 311, 12, 25 रुपये एम. कुठल्या शर्ट फाटलं आज? दलालांचे कपडे फाटणारे शर्टाने सांगितलं आधी. 300 रुपये, 10, 20, 30, 40 रुपये, 46 रुपये डी. 310, 20, 30, 40 रुपये के. 310, 20, 30, 40, 45, 50 डबल बी.
310, 20, 30, 35, 40 रुपये के. करणार की ते माणसाची गाडी हात लावायची. 300 रुपये, 10, 20, 30, 35, 40 रुपये, 41 रुपये के. 310, 20, 30, 40, 45, 50, SP. 310, 20, 30, 40, 45, 46, D. 250, 311, 25, 30, M. 300 रुपये, 10, 20, 30, 35, 40, 45, D. 300 रुपये, 10, 20, 30, 40, 45, 46, 47, S. 310, 20, 30, 40. 250, 310, 20, 30, 35 रुपये, MRK. 300 रुपये, 10, 20, 30, 40, 45, 46, 47 रुपये, SP. 310, 20, 30, 40, 45, 46, 47 रुपये, SP. 311, 12, 25, 30 रुपये, MRK. 311, 15, 25, 30, 35, 40 रुपये, शंभू. 311, 15, 25, 30, 35, 40, 45, शंभू. 300 रुपये, 10, 20, 30, 40 रुपये, येऊ का?
40 40.